अष्टमी दिवशी श्रावण मासी अष्टमी दिवशी देवकी कुशी ए जन्मासी. जो जो रे जो जो श्रीकृष्ण बाळा सख्या कृष्ण बाळा पालखे निद्रा करी घन निळाय. जो जो रे जो जो मधमुखी घाली ती मधुसूदनाच्या, मधमुखी घाली ती मधुसूदनाच्या, कंसवद करी सुतवदनाचा. जो जो रे जो जो गर्गमुनीनी जागृत केले, गर्गमुनीनी जागृत केले, तिसरे दिवसी हेलकरी आले. जो जो रे जो जो श्रीकृष्ण बाळा सख्या कृष्ण बाळा पालखे निद्रा करी घन निळा. जो जो रे जो जो चवथे दिवसी साखर पेढे, चवथे दिवसी साखर पेढे, नंदानी दिली बहुबरुनी गाढे. जो जो रे जो जो श्रीकृष्ण बाळा सख्या कृष्ण बाळा पालखे निद्रा करी घन निळा. जो जो रे जो जो पाचवे दिवसी पंचमी पूजा, पाचवे दिवसी पंचमी पूजा, बाळ बाळंतीन रक्षावळी जाय. जो जो रे जो जो सहावे दिवसी सटवीचा फेरा, सहावे दिवसी सटवीचा फेरा, नीतसे भाळी गोरस चोराय. जो जो रे जो जो सातवे दिवसी ये सप्त ऋषी, सातवे दिवसी ए सप्त ऋषी, रक्षाबंधने बांधिती त्याशी. जो जो रे जो जो आठवे दिवसी आठही वाणे, आठवे दिवसी आठही वाणे, नंदानी दिली बहु बोदाने. जो जो रे जो जो नववे दिवसी नौबद वाजे, नववे दिवसी नौबद वाजे, हेलकरी नाम दिली ही नंदराजे. जो जो रे जो जो दहावे दिवसी दहावी करावी, दहावे दिवसी दहावी करावी, सुईनेची मोत्याने ओटी भरावी. जो जो रे जो जो ऋतुवती नारी बळीराण घेती, ऋतुवती नारी बळीराण घेती, त्या योगे त्यांना संतती होती. जो जो रे जो जो बारावे दिवसी बारसे झाले, बारावे दिवसी बारसे झाले, श्रीकृष्ण परिब्रह्म पाळण्या निचले.
जो जो रे जो जो श्रीकृष्ण बाळा सख्या कृष्ण बाळा पालखी निद्रा करी घन निळा जो जो रे जो जो.